ती PDF file येईल ना? हां, विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण क्रमांक 8च्या पहिल्या भागामध्ये जग निर्वासितीकरण मानामध्ये आपण आशिया खंडातील काही राष्ट्रांची माहिती मिळवलेली होती. आज आपण आफ्रिका खंडातील राष्ट्रांची माहिती मिळविणार आहोत किंवा आफ्रिका खंडातील वसाहतवाद्यांचं निर्वसाहतीकरण कसं झालं याची थोडक्यात काही मुद्द्याच्या आधारे आपण माहिती मिळवणार आहोत. मित्रांनो, आफ्रिका खंडातील राष्ट्रांमध्ये ही जी मागासलेली राष्ट्र होती, या राष्ट्रांमध्ये वसाहतवादी राष्ट्रांनी आपल्या वसाहती निर्माण केलेल्या होत्या आणि या वसाहतींची मोठ्या प्रमाणावरती शोषण आणि लूट या राष्ट्रांनी चालवलेली होती. पण कालांतराने हळूहळू या आफ्रिकन राष्ट्रांमध्ये राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण होऊ लागली किंवा त्या भावनेचा उदय होऊ लागला आणि त्यातून त्या राष्ट्र स्वातंत्र्याच्या दिशेने वाटचाल करू लागले. त्या राष्ट्रांमध्ये राष्ट्रीय भावनेचा उदय कोणत्या कारणांमुळे झाला त्याचा आपण आता विचार करणार आहोत. पहिलं कारण त्याच्यामध्ये येतं की आफ्रिकेतील वसाहतींमध्ये युरोपियन शिक्षण पद्धतीचा अवलंब झालेला होता. वसाहतवादी राष्ट्रांनी वसाहतींवर राज्य करत असताना, म्हणजे आफ्रिकेतील राष्ट्रांवर राज्य करीत असताना तिथे आपली युरोपियन शिक्षण पद्धती आणली आणि त्या शिक्षण पद्धतीचा त्यांनी विस्तार केला, विकास केला. परिणामी या शिक्षण पद्धतीतून तेथील जनता शिक्षित होऊ लागली आणि त्या शिक्षित जनतेला अमेरिकन स्वातंत्र्य लढा असो, फ्रेंच राज्यक्रांती असेल, राष्ट्रवाद असेल, याचे ज्ञान स्थानिक जनतेला होऊ लागले होते. म्हणजे अमेरिकेतील लोकांनी आपल्याच स्वदेशाविरुद्ध कशा रीतीने गुलामगिरीची जोकडे झोकरून दिली किंवा ती गुलामगिरीची बंधनं झुगारून दिली आणि त्याविरुद्ध स्वातंत्र्यासाठी लढा दिला, किंवा फ्रेंच राज्यक्रांतीतील जनतेने फ्रेंच राजाविरुद्ध जुलमी सत्तेविरुद्ध केलेला लढा असेल किंवा राष्ट्रवाद असेल, या सगळ्या गोष्टींची जाणीव या देशातील लोकांना सुद्धा होऊ लागलेली होती. विशेषतः जे आफ्रिका देशातील जे तरुण शिकू लागलेले होते, पाश्चात्य शिक्षण घेऊ लागले होते, त्यांच्यामध्ये ही भावना निर्माण होऊ लागली होती आणि मग त्यातून स्वातंत्र्य, समानता, लोकशाही या नव्या मूल्याची ओळख त्यांना होऊ लागली होती, तेथील जनतेला होऊ लागलेली होती आणि त्यातून या लोकांमध्ये राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण झाली.
दुसऱ्या महायुद्धानंतर या आफ्रिकन देशांमध्ये स्वातंत्र्याचे वारे वाहू लागलेले होते. विशेषतः इंग्लंड, फ्रान्स या राष्ट्रांनी हळूहळू या वसाहतींना काही अधिकार द्यायला सुरुवात केलेली होती आणि त्यातून या वसाहतींमध्ये एक जनजागृती होऊ लागलेली होती आणि परिणामी मग आपल्याला असं दिसतं की 1950 ते 1965 या 15 वर्षाच्या अवधीत आफ्रिकेतील अनेक वसाहतींनी हे परकीय वर्चस्व झुगारून दिलं आणि अशा रीतीने त्यांच्यामध्ये राष्ट्रीयत्वाच्या भावनेचा उदय होऊन त्या राष्ट्रांमध्ये स्वातंत्र्याच्या चळवळींची वाढ झालेली दिसून येते किंवा त्या राष्ट्रांना स्वातंत्र्य मिळालं असं दिसून येतं. मित्रांनो, हे सगळं पाहत असताना अजून आपल्याला थोडंसं मागं जाऊन ही सुरुवात कुठून झाली याचाही भाग पाहायचा आहे आणि ती भाग पाहायचा आहे तो म्हणजे पहिली आशियाई परिषद. 1947 साली भारताने घेतलेल्या पहिल्या आशियाई परिषदेला आशिया खंडातील 25 राष्ट्रांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. या परिषदेतून आशियाई प्रादेशिकवादाची संकल्पना आकाराला आली. एवढंच नव्हे तर या परिषदेत आशिया खंडातील जनतेचे प्रश्न, आशिया खंडातील सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक समस्यांकडे या परिषदेने लक्ष वेधलं. एवढंच नव्हे तर राष्ट्राराष्ट्रातील परस्पर सहकार्य देण्यावरही या परिषदेमध्ये विचारविनिमय झाला आणि अशा रीतीने आशियन राष्ट्रांच्या कल्पनेतून भारताने ही पहिली परिषद भरवलेली होती आणि या परिषदेतून आशियन राष्ट्रांच्या विकासाच्या दृष्टीने, एकमेकाच्या सहकार्याच्या दृष्टीने किंवा स्वातंत्र्याच्या दृष्टीने याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. याच परिषदेतून प्रेरणा घेऊन 1955 साली इंडोनेशियाची राजधानी बांडुंग येथे पहिली आशियाई व आफ्रिकन असं दोघी खंडाची मिळून राष्ट्रांची एक परिषद भरली. या परिषदेमध्ये आफ्रो आशियाई जनतेच्या प्रश्नावर चर्चा झाली आणि त्यामध्ये जागतिक शांततेस प्राधान्य व परस्पर सहकार्य करण्याचे निर्णय घेतले गेले. तसेच त्या प्रश्नांची चर्चा झाली. अशा रीतीने ही बांडुंग परिषदेने आफ्रिकन राष्ट्रांमध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारच्या त्यांच्या प्रश्नांच्या संदर्भात एक जागतिक स्तरावरती चर्चा, जागतिक स्तरावरती त्यांचे प्रश्न ह्या आशिया आणि आफ्रिका खंडातील मागासलेले किंवा गुलामगिरीत अटकलेल्या राष्ट्रांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम हे त्या ठिकाणी सुरू झालं. आणि मग त्यातून दुसरा मुद्दा आपल्याला घ्यावा लागतो तो आफ्रिकी ऐक्य कल्पना.
आफ्रिकी ऐक्य कल्पनेने राष्ट्रीयत्वाच्या भावनेचा मोठ्या प्रमाणावरती किंवा आफ्रिकन देशांमध्ये आफ्रिका ऐक्य कल्पनेचं महत्त्व वाढलं किंवा त्या कल्पनेची वाढ झाली असं आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, आफ्रिकी ऐक्याचा पहिल्यांदा सर्वात प्रथम विचार जर कोणी मांडला असेल तर तो HM Williams यांनी मांडला होता आणि त्यासाठी त्यांनी सन 1900मध्ये लंडन येथे पहिली अखिल आफ्रिका ऐक्य परिषद त्यांनी बोलवली होती आणि त्या परिषदेला अनेक आफ्रिकन राष्ट्रांचे प्रतिनिधी उपस्थित होते. महत्त्वाचे म्हणजे या परिषदेला WAB Duba या कृष्णवर्णीय नेत्याने आफ्रिकी ऐक्य कल्पनेला पाठिंबा दिला होता. नुसताच पाठिंबा पुढे दिला नाही मित्रांनो, तर या WAB Duba यांनी या गोष्टीला चालना देण्यासाठी 1919मध्ये पॅरिस, फ्रान्सची राजधानी पॅरिस येथे अखिल आफ्रिका ऐक्य परिषद भरविली व हाच विचार घेऊन पुढे त्यांनी अशा अनेक परिषदा आफ्रिकन जनतेच्या मनात ऐक्य भावना रुजू होण्यासाठी ठिकठिकाणी त्यांनी त्या घेतल्या. त्यातून आफ्रिकन खंडातील लोकांमध्ये आफ्रिकन ऐक्याची कल्पना निर्माण होऊ लागली, ती वाढीस लागली. 1945मध्ये मँचेस्टर येथे भरलेल्या ऐक्य परिषदेला अनेक आफ्रिकी नेते हजर होते. हे सगळं होण्याचं मित्रांचं काम म्हणजे HM Williams यांनी मांडलेल्या विचाराला पुढे WAB Duba यांनी प्रत्यक्ष पाठिंबा देऊन आफ्रिकन देशांमध्ये, आफ्रिका खंडातील अनेक देशांमध्ये भेटून त्या त्या ठिकाणी त्याच्या प्रकारच्या परिषदा आयोजित करून त्या त्या लोकांमध्ये, आफ्रिकन खंडातील लोकांमध्ये म्हणजे काळ्या लोकांच्या याच्यासाठी त्यांनी एक प्रकारची राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करून ते देश स्वातंत्र्याच्या दिशेने कसे जातील यासाठी प्रयत्न केले आणि त्याचा भाग होत आपल्याला दिसू लागले. अशा रीतीने आफ्रिका ऐक्य कल्पनेच्या विचारातून आफ्रिकन राष्ट्रांमध्ये राष्ट्रीयत्वाची, स्वातंत्र्याची भावना वाढत गेली असे दिसून येते. आणि त्याचप्रमाणे आफ्रिकन वसाहती स्वातंत्र्याच्या चळवळीच्या इतिहासात या संकल्पनेला आपल्याला महत्त्व द्यावं लागतं. म्हणजे आफ्रिकी ऐक्य कल्पना याच्याने राष्ट्राराष्ट्रांमध्ये की भावना वाढीस लागून त्या राष्ट्रांनी आपली गुलामगिरीची झोकडे झोकून देण्यासाठी प्रयत्न केला असं आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, आता आपला एक मोठा मुद्दा पाहायचा आहे तो म्हणजे आफ्रिका खंडातील निर्वसाहतीकरण कशा रीतीने घडून आलं. 1914मध्ये पहिलं महायुद्ध सुरू झालं.
तेव्हा आफ्रिका खंडातील लायबेरिया आणि इथिओपिया म्हणजे पूर्वीचा ॲबिसिनिया हे दोन देश जर सोडले तर संपूर्ण आफ्रिका खंड हा युरोपियन राष्ट्रांच्या वर्चस्वाखाली गेलेला होता. म्हणजे थोडक्यात या दोन देशाव्यतिरिक्त इतर सर्व प्रदेशांवर युरोपियन राष्ट्रांचे म्हणजे इंग्लंड, फ्रान्स, डच, पोर्तुगीज या राष्ट्रांचे वर्चस्व किंवा जर्मनी, इटाली नंतर आलेल्या यांचं वर्चस्व निर्माण झालेलं होतं. पहिल्या महायुद्धात जेव्हा वसाहतवादी राष्ट्र गुंतली म्हणजे England, France, America, German, Austria, तुर्कस्तान, Bulgaria ही राष्ट्र जशी गुंतली तसे त्या राष्ट्रांनी आफ्रिका खंडातील आपल्या ज्या वसाहती होत्या या वसाहतींना सुद्धा त्यांनी या युद्धामध्ये ओढलं. महायुद्ध काळात इंग्लंड, फ्रान्स या राष्ट्रांनी जर्मनीच्या आफ्रिका खंडात असलेल्या वसाहती म्हणजे पराभूत राष्ट्रांच्या वसाहती जिंकून घेण्यासाठी हल्ले करायला सुरुवात केली. म्हणजे थोडक्यात काय तर महायुद्ध काळामध्ये इंग्लंड, फ्रान्स या राष्ट्रांनी जर्मनीच्या ताब्यात असलेल्या आफ्रिकनच्या काही वसाहती ज्या होत्या त्या वसाहती जिंकून घेण्यासाठी हल्ले केले. आणि एवढंच नव्हे तर महायुद्धात जर्मनी आणि इटालीचा पराभूत झाला तेव्हा जेते राष्ट्र जे होते इंग्लंड, फ्रान्स या राष्ट्रांनी या पराभूत राष्ट्रांच्या वसाहती मिळविण्यासाठी आपापसात त्यांच्यात तीव्र इच्छा निर्माण झाली आणि त्यातून पुढील काळामध्ये त्यांनी त्या वसाहती आपल्या वर्चस्वाखाली आणल्या असं आपल्याला दिसून येतं. खरं म्हणजे मित्रांनो, पहिलं महायुद्ध समाप्त झाल्यानंतर अमेरिकेचा जो राष्ट्राध्यक्ष होता वुड्रो विल्सन याने जी काही 14 तत्व घोषित केलेली होती त्या 14 तत्वातील काही तत्वांवर विश्वास ठेवून आशिया आणि आफ्रिका खंडातील राष्ट्रांची एक इच्छा निर्माण होऊन गेली होती. विल्सनने महायुद्ध समाप्तीच्या काळामध्ये असं सांगितलं होतं की या ज्या पराभूत राष्ट्रांच्या वसाहती आहेत या वसाहती पहिल्या महायुद्धानंतर स्थापन झालेले जे राष्ट्रसंघ आहे या राष्ट्रसंघाच्या माध्यमातून जेत्या राष्ट्रांनी म्हणजे इंग्लंड, फ्रान्स या राष्ट्रांनी विश्वस्त म्हणून या वसाहती सांभाळायच्या आहेत. आणि एवढंच नव्हे तर त्या राष्ट्रांनी त्या वसाहतींना सांभाळत असताना हळूहळू तिथे स्वयंनिर्णयाचा हक्क त्यांना देऊन त्या राष्ट्रांना स्वातंत्र्य द्यावं अशी एक अपेक्षा होती. परंतु महायुद्ध समाप्त झाल्यानंतर संयुक्त राष्ट्रसंघाची कल्पना विड्रो विल्सनच्या कल्पनेतून आलं, परंतु पुढील काळामध्ये स्वतः अमेरिका किंवा विल्सन किंवा अमेरिका राष्ट्रसंघात सहभागी झाली नाही. म्हणजे ज्या राष्ट्राने या सगळ्या कल्पनेला जन्म दिला तेच राष्ट्र मुळात राष्ट्रसंघात न सहभागी झाल्यामुळे साहजिकच इंग्लंड आणि फ्रान्सचं वर्चस्व त्या राष्ट्रसंघावर राहिलं आणि त्यांनी राष्ट्रसंघाचा वापर आपल्या फायद्यासाठी करायला सुरुवात केली. त्यातून त्यांनी राष्ट्रसंघाच्या माध्यमातून परस्पर सामंजस्याने या पराभूत राष्ट्रांच्या वसाहती वाटून घेतल्या. म्हणजे राष्ट्रसंघाने जाहीर करून टाकलं की इंग्लंड, फ्रान्स, बेल्जियम या राष्ट्रांनी आफ्रिकेतील जर्मनीच्या ज्या वसाहती आहेत त्या आपापसात वाटून घ्याव्यात. आणि या वसाहतींच्या देखरेखीसाठी राष्ट्रसंघाने 11 सभासदांचं स्थायी मंडळ नेमलं. परंतु मित्रांनो, या पाश्चात्य राष्ट्रांनी म्हणजे या जेत्या राष्ट्रांनी, ब्रिटन आणि इंग्लंड, फ्रान्स या राष्ट्रांनी त्या वसाहती विश्वस्त या नात्याने सांभाळत असताना त्या आपल्याच वसाहती आहेत असं समजून त्यांचं शोषण करायला सुरुवात केली. त्यामुळे राष्ट्रसंघाची मगाशी आपण ज्या मागच्या प्रश्नामध्ये पाहिलं होते की राष्ट्रसंघाच्या विश्वस्त पद्धती फोल ठरली, ती इथे आपल्याला दिसून येते. त्यामुळे राष्ट्रसंघ हा इंग्लंड, फ्रान्स या राष्ट्रांच्या हातातील बाहुलं बनला आणि त्याच्यावरचा जर्मनी, ऑस्ट्रिया किंवा पराभूत किंवा इतर राष्ट्रांचा हळूहळू विश्वास उडत गेला. त्यामुळे राष्ट्रसंघ दुबळा बनत गेला आणि पुढील काळामध्ये दुसऱ्या महायुद्धासदृश जी परिस्थिती निर्माण झाली त्याला राष्ट्रसंघाचा दुबळेपणा हा सुद्धा कारणीभूत आपल्याला दिसून येतो. अशा रीतीने या वसाहती थोडक्यात पराभूत राष्ट्रांच्या गुलामगिरीतून निघाली आणि जेते राष्ट्रांच्या गुलामगिरीमध्ये अटकली असं आपल्याला दिसून येतं. असं असलं तरी सुद्धा आफ्रिकन वसाहतींमध्ये स्वातंत्र्याच्या चळवळीचे वारे हे वाहू लागलेले होते. 1920 साली Cape Colony, Natal, Orange Free State आणि Transvaal, Cape Colony, Natal, Orange Free State आणि ट्रान्सवाल या चार वसाहती मिळून दक्षिण आफ्रिका हे नवीन राज्य अस्तित्वात आलं. या वसाहती एकत्र येऊन दक्षिण आफ्रिका राज्याला दुसऱ्या महायुद्धाच्या अगोदर इजिप्त स्वतंत्र झालेला होता. त्यानंतर Libya, Tunisia, Morocco, Algeria, Ghana ही राष्ट्र एका पाठोपाठ एक स्वतंत्र झाली. 20व्या शतकाच्या उत्तरार्धात मध्य आफ्रिकेमध्ये आयव्हरी कोस्ट, मादागास्कर, माली यासारख्या 12 फ्रेंच वसाहती स्वतंत्र झाल्या होत्या. संयुक्त राष्ट्रसंघाच्या विश्वस्त मंडळाच्या देखरेखीखाली कॅमरून, सोमालिया ही राष्ट्र स्वतंत्र झाली होती.
त्यानंतर टांगानिका व झांझिबार यांचे 1964मध्ये टांझानिया नावाचे संयुक्त प्रजासत्ताक या नावाचे राज्य अस्तित्वात आले आणि अशा रीतीने या आफ्रिका खंडातील बऱ्याचशा वसाहती ज्या आहेत त्या स्वतंत्र होऊ लागल्या होत्या. दुसऱ्या महायुद्धानंतर इटाली जर्मनीच्या ज्या वसाहती होत्या त्या वसाहतींना स्वातंत्र्य द्यावं लागलं. दुसऱ्या महायुद्धापूर्वी इटालीने इथिओपिया म्हणजे ॲबिसिनिया, लिबिया हे प्रदेश जिंकून घेतले होते. इटालीचा हुकुमशाह मुसोलिनी याने लिबिया आणि इथिओपिया या प्रदेशातून इजिप्तवर हल्ले करायला सुरुवात केलेली होती. दुसऱ्या महायुद्ध काळात इटाली आणि जर्मन सेनापती रोमेल यांच्या चढाईमुळे आफ्रिका खंडातील इंग्रजांच्या वसाहतींना धोका निर्माण झाला होता किंवा त्या धोक्यात आल्या होत्या. परिणामी ब्रिटिश सैन्याने इटाली व जर्मनीच्या संयुक्त फौजांना मागे हटवले होते. मित्रांनो, इथे एक आपल्याला लक्ष द्यावं लागेल की हे जे ब्रिटिश सैन्य होतं या ब्रिटिश सैन्यामध्ये बहुसंख्य भारतीय सैनिकांची एक बटालियन होती आणि या भारतीय सैनिकांच्या बटालियनने इटाली आणि जर्मनीच्या सेनापती रोमेल यांनी जी चढाई केली होती त्या दोघांच्याही संयुक्त फौजांचा पराभव भारतीय सैन्याने इंग्लंडच्या बाजूने केलेला होता आणि त्यांना मागे हटवले होते. परिणामी 1945मध्ये महायुद्ध समाप्त झालं आणि महायुद्ध समाप्त झाल्यानंतर साहजिकच आफ्रिका खंडातील जर्मनी, इटाली यांच्या ज्या वसाहती होत्या त्या वसाहतींना स्वातंत्र्य देण्यात आलं. अशा रीतीने आफ्रिका खंडातील खंडातील देशांनी संघर्ष करून तसेच मोठ्या निर्धाराने त्यांनी स्वातंत्र्य मिळवले व जगातील निर्वसाहतीकरणाला चालना मिळून आली आणि वसाहतवाद संपुष्टात आला, त्या देशांना स्वातंत्र्य मिळालं असं आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, यानंतर या प्रकरणाचा याचा भाग म्हणून मी तुम्हाला PDF फाईलमध्ये काही या नोट्स तर दिल्याच आहेत, पण त्याचबरोबर एक प्रश्न पण दिलेले आहेत. ते प्रश्न तुम्ही नीट वाचायचे आहेत, सोडवायचा प्रयत्न करायचा आहे, तसेच आपल्या वहीमध्ये ती लिहून काढायचे आहेत. तसेच काही प्रश्न उदाहरणार्थ टिपा द्या किंवा संकल्पना स्पष्ट करा किंवा सविस्तर उत्तरे द्या, तर ज्या प्रश्न दिलेले आहेत ते PDF फाईलमध्ये पाहून त्या प्रश्न टाकून ते तुम्ही लिहायचे आहेत. त्यामुळे एक प्रकारे तुमची त्या प्रकरणावरची तयारी होईल. मित्रांनो, तसं हे प्रकरण छोटं आहे, अभ्यासाच्या दृष्टीने आशिया आणि आफ्रिका या दोन खंडापुरतंच आणि ठराविक देशांपुरतीच माहिती याच्यामध्ये दिली आहे. त्यामुळे थोडंसं जर तुम्ही प्रामुख्याने गांभीर्याने थोडा अभ्यास केला तर तुमचे निश्चित हक्काचे मार्क त्या प्रकरणामध्ये तुम्हाला मिळू शकतात. आपण इथे थांबणार आहोत. धन्यवाद.